आणि खरोखरच खूप बरं वाटतं, तुम्ही सगळ्यांनी भरपूर सपोर्ट केलात. आपला मसाला खूप लांब लांबपर्यंत पोहोचलो. मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, गुजरात त्या साईडला, मुंबईला तर बऱ्यापैकी गेलो आणि रत्नागिरी वगैरे त्या साईडीक पण. आणि जो नवीन मसाला आपण सामान वगैरे घेतलो तो पण आपला मसाला रेडी आहे. पिशवी आहे बघा इकडे.
तुमका आता दाखवते दुसरी वस्तू. हे बघा, आपल्याकडे गावठी कांदे आहेत.
गावठी कांद्याची शिकळ म्हणतात म्हणजे का, केवढी मोठी असा बघा. आणि अजून एक गोष्ट, जसं की बोलले कडधान्य, तर कुठची कुठची असतात
कडधान्य बघूया. मी पिशवी बघू नाही त्याच्याने काय काय दिलेलं आहे पाठवता दाखवते.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी आजचो ब्लॉग, आज 2 दिवसानंतर ब्लॉग येतात. सगळी अशी गडबड चालू आहे बघा. पार्सला किती येते बघा. हे बघा, एक मिनिट थांबा, अजून असं ती पण घेऊन येते. ओके, जरा आई 2 दिवस घराकडे नाही होती, त्याच्यामुळे बरीच पार्सल होती. काल थोडी दिलो आणि काल ब्लॉग पण करून मिळाला नाही, कारण सध्या माझी प्रमोशनची कामं चालू होती इंस्टाग्रामवरती. जर फॉलो केला असतात तर तुमका हल्ली प्रमोशनल व्हिडिओ बरेच दिसले असतले. सो सध्या आपले जे काय मराठी बिझनेस असतात लोकांचे, आता सीझन असा तर त्यांना प्रमोट करूचं आपण काम करतो. आणि बाकी तुम्ही आयडीवरती बघू शकताय. सो आजचा मसाल्याचा असा आहे बघा. आणि ही सगळी पार्सल आता ॲड्रेस वगैरे आपण लिहून काढलं आईन जसे दिलेले तसे. आणि खरोखरच खूप बरं वाटतं, तुम्ही सगळ्यांनी भरपूर सपोर्ट केलात. आपला मसाला खूप लांब लांबपर्यंत पोहोचलो. मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, गुजरात त्या साईडला, मुंबईला तर बऱ्यापैकी गेलो आणि रत्नागिरी वगैरे त्या साईडीक पण. आणि जो नवीन मसाला आपण सामान वगैरे घेतलो तो पण आपला मसाला रेडी आहे. पिशवी आहे बघा इकडे. या साईडला आणि इकडे पण हा. ह्यो मसालो आता तो आता आपण पॅक करूचो. आणि कुटताना सुद्धा व्हिडिओ करूक मिळाक नाही, कारण मी तर घराकडे नसते आणि मोबाईल आपल्याकडे असा. भाव आणि मी दोघं नसतो, आपले प्रमोशनल व्हिडिओ ते भाव शूट करता, त्याच्यामुळे दोन्ही फोन तिकडे असतात. पण आता ह्यो कंटिन्यू बिझनेस आपलो चालूच राहतो ना मसाल्याचो, त्याच्यामुळे तुमका लवकरच कसो बनवलो काय वगैरे तो पण व्हिडिओ येतो. बऱ्याच जणांचा असा की कसो बनवला तो दाखवा म्हणून, पण सध्या वेळ नसल्यामुळे सीझनमुळे गडबड चालू, आंब्यांचो सीझन पण चालू आहे. आंबे तर आम्ही अजून विक्री करू म्हणजे मित्राकडे वगैरे असत, पण हवे तसे रेडी होऊक नाही, त्याच्यामुळे आंब्याचं पटकन सजेशन देणं नाही, कारण सगळेच आंबे चांगले येतात असं नाही. आंब्यातली आपणाक एवढी माहिती नाही, पण मसालो आमका बऱ्यापैकी माहिती असा आणि आम्ही आता रेग्युलर वापरत होतो मसालो. तर म्हटलं ही टेस्ट आणि पहिला होता तर लोकांका आवडाक हो, तर बऱ्याच जणांका मसालो आवडलो, चांगले चांगले रिव्ह्यू इले, त्याच्यामुळे आम्ही कंटिन्यू पण केलो आणि आतापर्यंत सगळ्यांचे रिव्ह्यू मस्त येतात. ती पार्सल ती रेडी करूया. आणि बऱ्याच जणांचा होता पॅकिंग करताना वगैरे दिसणार नाही, तर गडबडीमुळे व्हिडिओ येत नव्हते, आम्ही लेट लेटपर्यंत पॅकिंग करतो. सो आपण तुमका दिसताला की पॅकिंग कुठच्या मशीनवर करतो, मेजरमेंट कसा होता, काय होता, मापतो कशावरती. सो हे आता काम करूया कंप्लीट. आईचे मसाल्याची ऑर्डर कंटिन्यू चालू होत, तिकडे फोनवरती जास्त आई घरातली कामा टायमवरती म्हणून आता टाईम झालो एवढं बघू शकताय.
आणि आमचं अजून जेवण वगैरे काय होऊ नाही, सकाळपासून याच कामात असो. परत आज पण प्रमोशनल शूट असत, मग एका टाइम काढून वगैरे सगळं करतो. बघूया या कसा होता आता तुमका दिसताला.
ही बघा आपली पार्सल अशी तयार आहेत. तर अशी आम्ही पॅक करतो, शक्यतो बऱ्यापैकी टेप मारतो नी, कारण व्यवस्थित नीट पोचावं याची तर काळजी घेतो. पण तर कसा होता कधीतरी चुकन खूप पार्सल त्यांची असतात, तर मग ते एकावर एक टाकतात, त्याच्यात थोडा ह्या होता नाही असं नाही. पण तर आम्ही आमच्याकडनं तर काळजी घ्यायचो भरपूर प्रयत्न करतो. हे बघा हे अशी आहेत, पूर्ण डबल टिबल टेप मारून पॅक करतो असं. हे अर्धा किलोचे आहेत, 1 किलो, हे 4 किलो आहेत, 2 किलोचे आहेत, हे 2 किलोचे आहेत.
आणि मोठे पॅकिंग आणि एक्स्ट्रा म्हणजे जे 4 किलो 5 किलोचे ऑर्डर असतात, जसं की हे बघा बघू शकता, हे मोठे बॉक्स 4 किलोचे मसाल्याचे 2 ऑर्डर आहेत.
हे
तर यांच्यामध्ये एक्स्ट्रा पॅकिंग सुद्धा घातलेलं असा काय होता, पोस्टान वगैरे जाताना त्यांचे पार्सल खूप असतात, मग कधी कधी यांच्यावरती वजन पण पडता आणि वजन पडल्यामुळे एखादी केस अशी झाली की पार्सल ओपन होता. पण त्यांका पण त्या कळता, कोऑपरेटिव्ह असत सगळे, ज्यांनी कोणी मागवले आणि
हा सपोर्टिव्ह होते दोघांच्या बाबतीत असं झाला, पण त्यांनी आमका खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
हां सपोर्टिव्ह मस्त.
नाही तर ते बोलले, त्यांका मी बोलले म्हटलं मी पाठवते, ते बोलले पाठवू नको, फक्त तुम्ही लक्ष द्या काय असं असं होतं. तर त्यांचे बॉक्स हे पूर्ण फाटले वजनामुळे, काय ते झालं तर कशामुळे झालं काय कळलं नाही, तर त्यांका मनापासून सॉरी घेतली. आणि ह्या सगळा काय झालं, मी 2 दिवस नव्हते, आम्ही अक्कलकोटला गेलेलो, त्याच्यामुळे थोडे ऑर्डरी जरा 2 दिवस लेट झाले. तर ते शक्य होता तितके घाईघाई करून पाठवायचा प्रयत्न करतो.
गडबड अशी होता, सध्या गरमी जोरात चालू आणि मसालो पॅकिंग करताना मुळात आधी फॅन लावूक मिळणार नाही जरा, पण फॅन लावलो तर आमचा काय खरा नाही.
हो रवाकच नको.
तर अशी गडबड होता आणि पॅकिंग वगैरे करीपर्यंत रात्री सगळं एडिटिंग वगैरे करीपर्यंत रोज 3, 2.5, 3:30 अशा वाजतात.
3, 4, 3:30 वाजतातच आमका, आणि मग सगळं चलला. <laughs> तुमची कृपा. बघतो काय जसं काय होता तसा.
आता हे बघा, हे अशा प्रकारे ॲड्रेस नंतर वरती चिकटवचे असतात ते. आता ॲड्रेस चिकटवचा काम चाललेलं, आता पटापट करूया आणि पार्सल सगळी ती कुडामध्ये घेऊन जाऊया आणि पोच करूया. मंडळी मसाला पॅक करून आता डायरेक्ट तुमका रिक्षात भेटतो, कारण वाजलेले संध्याकाळचे 5 वाजून गेले.
मालून चौक्यासून येऊन कुठं वाट बघतात.
एक जण वाट बघतात आणि बाकी
ह्या सगळी अख्खी गाडी पॅक झालेली आहे.
नंबरवर लिहीपर्यंत जरा उशीर झालो. जाऊया, चला आई आणि मीच जातो दोघातच रिक्षा घेऊन.
चल जाऊया. पावसाचं वातावरण सगळं झालं.
चला
फॅनला येतो म्हणून जाऊ दे.
पप्पाने फॅन बसवला या रिक्षेत.
फिरतो होय होतो तो.
येता
मस्त आहे. दोन अशी तिरकी करतो, काय लागतं तिकडे लागता येतो ते मारायला बसते असं सारखं लाव.
तुका नाही यावचं मग.
लाय तुझ्या लाय थोडी.
बरे बरे चला.
मंडळी, पार्सल वगैरे तर पोच करून झाली आणि आता आपण डायरेक्ट घराचकडे असो. तर मंडळी, मसाल्यासोबत आपल्याकडे अजून काय काय मिळता तर आपण तुमका दाखवते. बरेच दिवस चाललेला पण मसाल्यांच्या ऑर्डरिंगच्या पॅकिंगमध्ये तर आपण आमका सामान घराकडे आसान पण आमका दाखवूक मिळालं नाही. सो जसं की बोललेलो आपण शेतकऱ्यांकडनं गावठी सामान असं तर घेतलेलो सगळा. दादा कडधान्य, सामान म्हणण्यापेक्षा कडधान्य तर कुठचा कुठचा असा आणि कोणतीही रासायनिक खता न वापरता केलेला हे असा कडधान्य सामान येतात तोंडात माझ्या. तर आई खाली बसलेली आहे आणि तुमका आता दाखवते काय काय असा. टिकली आई काहीतरी पडली ती.
सोनू टिकली अंदर होय, ते फरशी होती डबी आहे टिकली लागते आधी.
<laughs>
काय होता दमाक जाता नंतर मग असं अशक्तपणा वाटतं थोडंसं, कसं तरी जाऊ जातं काहीतरी जातं म्हणजे.
पण कामात व्यस्त राहिल्यानंतर बरं वाटतं ना.
हा.
पहिला कसं रिकामी तुझ्याकडे टाइम असायचो.
टाइम असायचा. आता कसं होता
पण त्याच टायमिंगात तू भांडी घासतं, मग धावपळीत कपडे धुता, त्याच्यानंतर तरी पण मशीन आता सोडून द्या. पण
जेवण तर आम्ही 5 वाजता जेवतो.
जेवणात आम्ही सध्या असं म्हणतही नसतं की ह्याच वया त्याच वया जा सत्ता.
आणि भूकही लागलं नाही, कारण एकच उद्देश असतं काय, लोकांची ऑर्डर येईल तर ते एकदा काळजीपूर्वक सगळा करून नेऊन देऊया, हे एकच हे असतं. त्याच्यामुळे आम्ही घरातल्या कामात लक्ष देणार नाही. तुमका आता दाखवते दुसरी वस्तू. हे बघा, आपल्याकडे गावठी कांदे आहेत.
गावठी कांद्याची शिकळ म्हणतात म्हणजे का, केवढी मोठी असा बघा. उलटी पकडलंस का?
होय.
धरूचा खाई याला.
हा बघ, धरूचा हड्या.
हा हे बघ, हे बरोबर पकडलं नाही. तुमची मंडळी ह्या बघा तुमका दाखवते.
हातात तोलणार नाही.
आता तोलणार नाही.
कोणाक वय असले तर सांगा.
हाईट केवढी असा बघा.
ज्यांच्यानी दिल्यानी त्यांच्याकडे लिमिटेड स्टॉक जास्त नाही हा.
धर आई बघा अशी वरती. वरती धर. गावठी कांद्याची शिकळ.
हे बघा, हे शेतात पिकलेले आहेत.
हे बघा बऱ्यापैकी मोठी आहे.
आणि याचं वजन केलं तर जवळजवळ 4 किलो पर्यंत मी काट्यावर मापलंय, 4 किलो पर्यंत वजन होता.
हो.
आणि हे असेच ठेवलं तर नाही म्हटलं तरी वर्षभर कांदे हे रवतात, फक्त हे असे टांगून ठेवू होय.
आणि पहिली जुन्या घराने तुम्ही बघितलं तर तुमका टांगलेले दिसतलेच कांदे.
आणि जुनी लोक पेजे बरोबर जेवणा बरोबर ह्यो कांदो खायत. आता मिळणार नाही, मुळात ह्यो कांदो मिळणार नाही आता.
वेणी वगैरे कशी घातलेली आहे बघ.
कोणाक होई असले तर कॉन्टॅक्ट करा.
खाली नंबर दिलेला, कॉन्टॅक्ट करा.
नंबर दिलेला माझा.
आणि अजून एक गोष्ट, जसं की बोलले कडधान्य, तर कुठची कुठची असतात तुमका
हा, कडधान्य बघूया. मी पिशवी बघू नाही त्याच्याने काय काय दिलेलं आहे पाठवता दाखवते. माझा उद्देश एकच हा, काय तर आमचं आपले जर प्रोडक्ट विकतो तर त्याच्याबरोबर इतरांना काय मदत करूया, त्यांचा पण काय असलं तर लोकांपर्यंत पोचवूया. फक्त रेट आता मला माहिती नाही त्यांचे रेट सांगते मी, काय उद्या विचारून सांगते. म्हणजे कोण कमेंट करीत ते का व्हिडिओ रेट सांगायचं नाही, कारण लोकांच्या मालाचे मग हे तुलना करतात.
ह्याच्यात बघूया काय आहे.
डायरेक्ट लाईव्ह तुमच्या पुढे चेक करूया.
मटकी आहे बघा, किती मस्त आहे बघा. हे बघा, गावठी मटकी, बाजारातली नाही, शेतात पिकलेली. आणि हे सगळा कडधान्य आहे ना, तर वरच्या गावातला म्हणजे जी लोक शेणखत शेणखत पालो पाचोळो पतारो सगळं जाळतात नाही, शेणखतावरती शेती करतात, तर त्यांची रासायनिक खतं नसतात. त्या भागातलं आहे हा. रासायनिक खतं वापरलेलं नाही. ह्याच्यात काय बघूया. ह्याच्यात हे वेगळे थोडे चवळे होते बघा, लाल कसे चवळे आहेत हे बघा. त्यांचे रेट माका माहिती नाही, उद्या विचारते मी. पण हे बघा, हे असे चवळे आहेत लाल. चार पिशवी आहेत ना. हे बरे चवळे आपले.
बघू शकताय तुम्ही तुमच्या पुढ्यात.
हे बघा, हे बघा.
हे बघा.
आणि व्यवस्थित सुकवलेला कडधान्य हा. ही पण चवळी आहे, पण हिचा ह्या काळा आहे बघा, ह्याच्या तोंडाकडे काळा, ह्याच्या तितक्या नाही, ह्याचं फिकट हा, पण चव माका वाटतं दोघांची वेगवेगळी असते, कारण ही एक असा, ही एक असा आणि अजून एक ही. हे बघा, तीन प्रकारची चवळी आहे, बघू शकता. हे बघा, आणि हे सगळे हे खरं तर पावसात बरे लागतात. हे सगळंच ना, हे कडधान्य पावसात बरे लागतात. ह्याच्यात बघूया आता पुढे काय आहे. मूग बघा, एकदम फ्रेश, हिरवे हिरवे गार असे आपले म्हणजे बाजारात मिळतात सेम तसेच आहेत.
पण हे गावठी आहे.
हा, हे गावठी मूग आहेत. कोणाक होय असले तर आता लाडू बिडू करतात त्यासाठी होय असले तर सांगा. हे वालीचे घर पांढरे तांबडे मिक्स हे बघा असे आहेत. आणि ही सगळी कडधान्य बरेच लोक आपली आता गावातले लोक असतात ते पावसासाठी भरून ठेवतात, तर मुंबईत कोणाक होय असले तर सांगा शकताय. ह्याच्यात काय कुळीत, हे बघा, हे कुळीत आहेत. लोक पिटी करतात, काय करतात.
कोणाक पेटीसाठी सुद्धा जर लागत असतील कोळी तरी पण सांगा.
हे बघा, काय काय बाजारात ना आपल्या जाडे कुळीत मिळतात, तसे नाही. हे बघा, गावठी बारीक कुळीत आहेत. हे बघा, आणि हे चवीक बरे असतात.
अजून नाचणे पण आहेत, अजून नाचणे त्यांच्याने देऊ नाही सांगणे, नाचणे आहेत, उकडे तांदूळ आहेत, गावठी पोहे आहेत. कोणाक होय?
पेजेसाठी कोणाक तांदूळ हवे असले. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे उद्यापर्यंत हळद सुद्धा अवेलेबल होतली हा.
हां, उद्या हळद मिळते, उद्या देते म्हटले ना, हळद देत उद्या. आणि दुसरे करडीचे तांदूळ असतात बघा, जे डायबिटीसवाल्यांसाठी त्याचं भात चालता डायबिटीसच्या लोकांका, किंवा त्याची पेज पण खाल्ली तरी काय ह्या होणार नाही, तर ते पण तांदूळ मिळतील. असे दोन प्रकारचे, एक साधे असतात जे आपण नॉर्मल लोक खाऊ शकतो, ते डायबिटीसवाली लोक खाणत नाही उकड्या तांदळाचं भात, आणि ते लालवाले असतात ते खातात, तर ते पण येतात. तर ते आता आणल्याने का मी ते दाखवेल. पण ह्यातली कडधान्य जर कोणाक होई असली.
याचा पॅकिंग आता स्टार्ट होताला. तुमका प्राइस वगैरे आई तुमका सांगित, नंबर आईचो दिलेलो हा, कॉन्टॅक्ट करा.
हां,
डिस्क्रिप्शन मध्ये पण देते आणि इकडे पण असा खाली.
तर उद्याचा दिवस, उद्या मी विचारून घेईन आणि नंतर उद्या रात्री पण सांगेन मी काय काय, म्हणजे कमेंटवर सांगते नाही, व्हिडिओत मी सांगायचंही नाही, कारण लोकांचं धान्य कडधान्य हा त्याच्यावर चर्चा नको हा रेटवरती.
येस.
त्याच्यामुळे आपण व्हिडिओ जे कमेंट जे का वय असतील कमेंट करते त्यांना मी त्याचे रेट सांगेन. तर ह्या असं सगळं असा. आणि मसाल्याक तर एक नंबर प्रतिसाद मिळालेला हा. अजूनही कोणाक होय असलो तर सांगा. अजून एक मोठी ऑर्डर इलेली आहे, ती नंतर मी सांगेन. जर ती म्हणजे आमची ठरली, कन्फर्म झाली काय मी सांगतले कितीची ऑर्डर आहे आणि काय आहे ती. तर सध्या आता आपल्याकडे हा बऱ्यापैकी नाही एक
हो, किती आता मसाला आपल्याकडे?
परवाचे दिवस सोमवारी आम्ही केलो, सोमवारी केलो तेव्हा आपल्याकडे 85 किलो होतो.
55.
तेथलो आता फक्त शिल्लक मग वाटतं 20-25 किलो रवलो असतलो.
25 किलो.
हो, 25 किलो रवलो, बऱ्यापैकी सगळं संपलेलो हा. तर आता परत नवीन करून घेऊचा काय झालं.
मस्त.
चल, आणि आपला ब्रँड बघूया कधी येतात तो. वेळ मिळणार नाही बघा, ग्रामपंचायतीत जाऊ, अर्ज देऊ, असं सगळं चालला. तरी पण बघू शक्य होय तसं करूया, फक्त सपोर्ट करीत राहा.
आणि मंडळी, दुसरा प्रश्न बऱ्याच जणांचे कमेंट होते, म्हटला बोलान बोलान उत्तर देण्यापेक्षा दाखवूयाच.
हे बघा,
ही आपली नवीन घेतलेली पॅकिंग मशीन असा, एकदम सुंदर पॅकिंग होता, मस्त, या विषय नाही.
ह्या सोडूचा.
असा वरणा काढायचा एवढं सुंदर बरं तो असो ताणता ताणता. हे बघा.
हे आणि काय आला, पहिली आमची नव्हती,
पॅकिंग मशीन. आणि म्हणजे या मशीनची प्राइस आमका पडली करेक्ट 3200 रुपये आपल्या कुडाळमध्ये.
कुडातच घेतली आम्ही,
कुडाळ सरकारी हॉस्पिटलच्या करेक्ट समोर, अथर्व प्लाझामध्ये.
अथर्व प्लाझा. आणि हे आता पिशवी आणल्यात बऱ्यापैकी, हे आता जाडे पिशवी आहेत,
आणि काय झालं म्हणजे एका दोघांचा पॅकिंग आमचा उघडला पार्सलांचा.
म्हणजे 2-3 अशी झाली काय तर. आणि कसं होता, जेव्हा कुरिअर आम्ही पाठवतो ना तेव्हा ते आमचंच काय एकट्याचं नसतं, अजून बऱ्याच जणांची कुरिअर असतं. तर कसं होतं, वजनामुळे पण कधीतरी होतं असं. ते पण बोलले असं नाही असं नाही, आमच्याकडनं एखादी चूक होता, पण तर असं झाला आणि काय आला ते पिशवी पण आणि मशीनचं पण थोडं प्रॉब्लेम होतं असतं.
जसं की बोललो पहिले की आम्ही आमची मशीन नव्हती आणि वजन काटो पण आमचं नव्हतं, दुसऱ्यांचं यूज करत होतो.
आमचं नव्हतं. आणि आता एक झाला काय, हे पिशव्या पण आहे बघा, थोडे जाडे क्वालिटी चांगल्या आणि नवीन असल्यामुळे आमका इतकंसं त्यातला अनुभव नव्हतो.
तर पहिल्यापेक्षा पिशवी चेंज केलं. हे बघा.
आता कळता बन असा असं कसं आहे.
आणि आपलं काटो तुम्ही बघितला, तो काय आपला गिफ्ट मला मिळालेलो.
काटो आमका गिफ्ट म्हणून मिळालेलो आहे. आपल्या कुडाळातनं सबस्क्रायबर त्यांच्याने दिलेला असा. आणि ही मशीन घेतली आम्ही त्या दिवशी, 2 दिवस झाले. तर आता पॅकिंग व्यवस्थित होता बघा, काही होणार नाही. पिशव्या पण बऱ्यापैकी बरे आहेत, हे बघा चांगले आहेत. तर ह्या असा सगळा इतक्या असा ह्यातला काय कोणा
खूप तुमचो खूप चांगलो रिस्पॉन्स इलो मस्त. आणि जसं की आमच्या आता मसाल्यासाठी एवढं इलो असा, तर आमचं पण हे असा की ज्या शेतकऱ्यांका म्हणजे आता मार्केटमध्ये गेल्याशिवाय किंवा कुडामध्ये बाजारामध्ये गेल्याशिवाय त्यांका काय आणि प्रत्येकाचो तेवढा सेल होईल त्याची गॅरंटी पण नाही.
गॅरंटी नाही. आणि त्यांका कसं बाजारात घेऊन जाणं शक्य नाही. तर आम्ही म्हटलं काय, जर आमच्याकडे देत असाल तर आम्ही तुमचा जो हा त्या रेटान आम्ही तुमका कस्टमर मिळाले ते विकून देऊ, नाहीतर म्हणजे जसा होईल तसा करून देऊ. तर त्यांका पण थोडीशी मदत, तर त्याच्यासाठी आहे हा. तर हे बघा, तर ह्या सगळा विकूचा कोणा होय असलं सांगा. कांदे पण मस्त आहे बघा.
कांदे तुमका जवळच दाखवते आमचं काही विषय.
हे बघा, एक एक कांदा बघा कसा. आणि याचं वजन जवळजवळ 4 किलो थोडंसं 10 ग्रॅम कमी आहे फक्त, बाकी हातानं अशी उचलणार नाही. आणि कोणा गावठी कांदे होय असले, गावठी कडधान्य होय असले, उकडे तांदूळ होय असले, आता पिट्टी एक करूचो विचार चाललो.
नाचणे पण हवे असले, नाचणे पण हवे असले तरी पण सांगा.
नाचणे हां, आता पिटी करूची आहे. पिटी कोणाक होई असली तर सांगा ठेया, मग पिटी पण करून देऊ. हळद काय उद्या मिळात, हळद उद्या मी दाखवते तुमका. आणि अजून काय रावला इतकेच. नाचणे नाचणे कोणाक होय असलं तर सांगा.